नमस्कार मित्रांनो, Marathi Vyakaran Academy या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या ठिकाणी जुलै महिन्यामध्ये झालेल्या C T C T E टीचा पेपर पेपर दुसरा आणि यामध्ये मराठी भाषा पहिली, यामध्ये गद्य उतारा आणि कविता यावर आधारित काही प्रश्न असतात, त्या प्रश्नांचं या ठिकाणी बघणार आहोत. सुरुवातीला गद्य उतारा आहे, यामध्ये तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तर यापूर्वी आपण अध्यापनशास्त्रावर आधारित पंधरा प्रश्न या ठिकाणी बघितलेले होते. त्याच पेपरचे जे काही गद्य उतारा असेल किंवा कविता असेल यावर देखील आज आपण यावर आधारित जे काही प्रश्न आहे ते आपण बघणार आहोत. तर या ठिकाणी सुरुवातीला तुम्हाला पॅराग्राफ दिसत आहे, तर या गद्य उताराच्या आधारित काही प्रश्न आपल्याला दिलेले आहेत ते बघूया. पॅराग्राफ तुम्हाला जर दिसत असेल तर तुम्ही या ठिकाणी वाचू शकतात आणि तो वाचल्यानंतर पुढे वळूया आपण त्याच्या प्रश्नाकडे. सुरुवातीला प्रश्न आहे की कंपास पेटीला कोणाबद्दल जास्त काळजी वाटत होती. आता या ठिकाणी कंपास पेटीला कोणाबद्दल जास्त काळजी वाटत होती म्हणजेच या ठिकाणी दोन मैत्रिणी आणि तिची कंपास पेटी याचं वर्णन या गद्य उतारामध्ये दिलेलं आहे. तर पहिल्या प्रश्नाचं उत्तर आपल्याला मिळून जाईल की कंपास पेटीला जास्त काळजी वाटत होती ती मुग्धाच्या आईची. या ठिकाणी पूर्ण सेंटेन्स, पूर्ण वाक्य त्या ठिकाणी आहे तसंच आहे आणि त्यावरच आपल्याला प्रश्न विचारलेला आहे की नेहमी नेहमी पुस्तकं, वह्या, रंगपेटी, पट्टी, कागदाच्या गुंडाळ्या यांच्याबरोबरच राहायचं म्हणजे तिचा जीव घुसमटून जात होता अगदी. पण कंपास पेटीला जास्त काळजी वाटत होती ती मुग्धाच्या आईची. दहावीची परीक्षा मुग्धाची आणि तिच्यापेक्षा काळजी आईला जणू काही आईचीच परीक्षा होती. म्हणून या ठिकाणी चार पर्याय आपल्यासमोर दिलेले आहे. पहिल्या प्रश्नाला मुग्धा, राही, मुग्धा, राही, दहावीची परीक्षा आणि आई. तर या ठिकाणी प्रश्न पर्याय क्रमांक चार या ठिकाणी योग्य आहे. पुढचा प्रश्न आहे, सजवलेल्या कंपास पेटीत नसलेला घटक कोणता? आता सजवलेली जी काही सजवलेली म्हणजेच काय तर नीटनेटकी ठेवलेली, धारदार शॉर्पनर, टोक काढलेली पेन्सिल, खोडरबर आणि कागदाचे तुकडे. तर या ठिकाणी सजवलेली कंपट कंपास पेटीमध्ये म्हणजेच आपण जे काही कंपास आहे तर त्यामध्ये सजवलेले म्हणजे छानपणे नीटनेटके त्यात जर ठेवलं तर कोणती गोष्ट या ठिकाणी असेल किंवा कोणती गोष्ट न नसेल ती आपल्याला ओळखायचं आहे. तर नवीन पेन आहे, सुरुवातीला बघूया आपण कंपासपेटी आज खुश होती. तिला छान नटवलं होतं होतं ना मुग्धाने. महत्त्वाचं म्हणजे तिनं तिच्यातला सगळा निरुपयोगी कागदांचा पसारा काढून टाकला होता. नवीन पेन, नुकतंच टोक काढलेली पेन्सिल, वेष्टनात लपटलेला तो नवा खोडरबर, नवा कोरा धारदार शार्पनर अशा सगळ्या नवनव्या वस्तूंनी सजवलेली कंपासपेटी आपणच परत परत आपलं रुपडं निरखत होती. मग या ठिकाणी आपल्या लक्षात येईल की कोणती गोष्ट त्या ठिकाणी नव्हती, तर यामध्ये जे काही कागद आहे, कागदांचा पसारा काढून टाकलेला होता, म्हणजे जे काही गुंडाळलेली जे काही कागदं होती तर ती त्यांनी काढून टाकलेली होती, बाकीच्या वस्तू त्या ठिकाणी होत्या. मग आता पर्यायावरून या ठिकाणी आपण शोधू शकतो की कोणता घटक त्या ठिकाणी नव्हता, नसलेला विचार. तर धारदार शार्पनर होते, टोक वाढलेली पेन्सिल काढलेली पेन्सिल होती, खोडरबर होते, परंतु कागदाचे तुकडे त्या ठिकाणी नव्हते. म्हणजेच पर्याय क्रमांक चार या ठिकाणी योग्य आहे. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी पुढीलपैकी विशेषनाम असलेला पर्याय शोधा. तर विशेषनाम असलेला पर्याय या ठिकाणी शोधायचा आहे. रस्ता, पसारा, राही आणि टेकडी. तर या प्रकारे चार पर्याय आपल्यासमोर दिलेले आहेत. तर यामध्ये विशेषनाम, नामाचे प्रकार असतात विशेषनाम, सामान्य नाम आणि भाववाचक नाम. या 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 ठिकाणी रस्ता हा काय आहे तर सामान्य नाम आहे, पसारा देखील सामान्य नाम आहे, राही हे मात्र विशेष नाम म्हणजे का मुलीचे त्या ठिकाणी नाव नाव आहे, तर राही हे विशेष नाम आहे. टेकडी देखील या ठिकाणी सामान्य नाम आहे. म्हणूनच योग्य उत्तर काय असणार आहे आपलं पर्याय क्रमांक तीन म्हणजेच राही. पुढच्या प्रश्नाकडे वळूया. निरखणे या शब्दाचा समानार्थी आशय नसलेला पर्याय शोधा. आशय म्हणजेच काय तर अर्थ. मग निरखणे याचा अर्थ नसलेला पर्याय, नकारार्थी प्रश्न आहे, न नसलेला, तर न्याहाळणे म्हणजेच निरखणे किंवा पाहणे, बारकाईने पाहणे म्हणजे देखील निरखणे, आणि निरपेक्ष हा अर्थ या ठिकाणी काय आहे वेगळा आहे. म्हणजेच काय तर म्हणजेच काय तर आपलं उत्तर येणार आहे पर्याय क्रमांक तीन. आणि पारखणे म्हणजे देखीलच निरखणे. या प्रकारे हे तीन पर्याय निरखणेला आहे आणि जो काही तीन नंबरचा जो काही पर्याय आहे म्हणजेच निरपेक्ष हा पर्याय या ठिकाणी वेगळा आहे, म्हणजे समानार्थी शब्द याचा नाही, म्हणून आपलं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन निरपेक्ष. पुढचा प्रश्न आहे, दहावी परीक्षा अधोरेखित शब्द ओळखा. आता दहावी परीक्षा या ठिकाणी अधोरेखित म्हणजेच रेखांकित केलेले किंवा या ठिकाणी अंडरलाईन ज्या शब्दाला केलेले आहे त्याचं अधोरेखित शब्द ओळखायचा आहे. तर पहिला पर्याय आहे गणनावाचक विशे संख्या विशेषण, क्रमवाचक संख्या विशेषण, अव्ययसाधित संख्या अव्ययसाधित विशेषण आणि गुणविशेषण. तर या ठिकाणी योग्य उत्तर आपल्याला सुरुवातीला बघूया आपण की गणनावाचक संख्या विशेषण कशाला म्हणतात. तर ज्यावरून आपल्याला संख्याचा बोध होतो त्याला गणनावाचक संख्या विशेषण असं आपण म्हणतो. तर गणनावाचक संख्यामध्ये उदाहरणार्थ चार मुले असतील, तीन झाडे अशा प्रकारे जे शब्द असतात तर या ठिकाणी ते गणनावाचक संख्या विशेषणामध्ये येत असतात. त्यामध्ये दोन प्रकार असतात, निश्चित संख्यावाचक आणि अनिश्चित संख्यावाचक. तर गणनावाचक मग या ठिकाणी दहावी परीक्षा असा शब्द आलेला आहे, दहा परीक्षा असा शब्द नाही, म्हणून हा गणनावाचक संख्या विशेषण नाही. त्यानंतर पुढचा आहे क्रमवाचक संख्या विशेषण. तर क्रमवाचक संख्या विशेषण म्हणजे काय, तर जो नामाच्या क्रमांकाचा उल्लेख केला जातो, उदाहरणार्थ पहिला क्रमांक, दुसरी इमारत, चौथा मजला, तर या प्रकारचे जे काही उदाहरणं असतात तर यामध्ये याला क्रमवाचक संख्या विशेषण म्हणतात. मग आपलं उदाहरण देखील सेम तसंच आहे की दहावी परीक्षा, ज्यामध्ये क्रम त्या ठिकाणी निश्चित केलेला असतो, म्हणून आपल्या प्र प्रश्नाचं योग्य पर्याय आहे पर्याय क्रमांक दोन, क्रमवाचक संख्या विशेषण. तिसरा आहे अव्ययसाधित विशेषण. तर अव्ययसाधित म्हणजे काय, तर ज्यामध्ये अव्यय आलेले असतात. उदाहरणार्थ थोडे पैसे, जास्त, महत्त्वाचा. तर या ठिकाणी थोडे आणि जास्त हे अव्यय अव्ययापासून तयार झालेल्या तयार झालेले विशेषण आहे. त्याचप्रमाणे पुरेसे, जास्त, खूप, अतिशय, कमी हे जे विशेषण येतात तर हे अव्ययसाधित विशेषण याला म्हणतात. गुणविशेषण म्हणजेच काय, तर गुणाचा त्या ठिकाणी समावेश असणे किंवा एखाद्या नामाचा त्या ठिकाणी गुणवाचक जे काही त्याचे गुणधर्म असेल त्याविषयी विशेषण सांगणे, त्याला गुणवाचक विशेषण असं म्हटलं जातं. तर आपला योग्य पर्याय आहे पर्याय क्रमांक दोन. पुढचा प्रश्न आहे एक एकवचन आणि अनेकवचनी शब्दजोड्यांपैकी चुकीची जोडी ओळखा. तर या ठिकाणी चुकीची जोडी ओळखायची, हा प्रश्न व्यवस्थित काळजीपूर्वक त्या ठिकाणी ऐकून घ्यायचा आहे किंवा वाचून घ्यायचा आहे, जेणेकरून आपलं प्र उत्तर शोधताना गोंधळ निर्माण होणार नाही. टेकडी, टेकड्या बरोबर प्रश्न आहे, बरोबर उत्तर आहे, म्हणजे एकवचन आणि अनेकवचन. पेन्सिल, पेन्सिल्या हे रॉंग आहे, चुकीचं आहे. वही, वह्या बरोबर. पेटी, पेट्या ही देखील बरोबर. मग आपल्याला काय तर चुकीची जोडी ओळखायची, म्हणून पेन्सिल, पेन्सिल्या हे उत्तर या ठिकाणी चुकीचं आहे. पेन्सिलचं जे अनेकवचन असतं तर पेन्सिली असं असतं, म्हणून पेन्सिली जर असतं तर हे बरोबर असतं, परंतु पेन्सिल्या दिले आहे म्हणून ही चुकीची जोडी या ठिकाणी होत आहे. पर्याय क्रमांक दोन या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. मुग्धाच्या मनातील दडपण या कारणास्तव नाहीसं झालं. मुग्धाच्या मनातील दडपण म्हणजे आपल्याला पॅराग्राफ त्या ठिकाणी बघावं लागेल की दडपण का नाहीसं झालं याचं कारण काय. सुरुवातीला त्याचे पर्याय देखील आपण बघून घेऊया. डोंगरावर चढल्यामुळे, व्यवस्थित कंपास पेटी लावल्यामुळे, नीटनेटकी स्वच्छता केल्यामुळे, नीटनेटकी स्वच्छता केल्यामुळे की राहीशी चर्चा केल्यामुळे, म्हणजे तिच्या मैत्रिणीसोबत त्या ठिकाणी बोलल्यामुळे, अशा प्रकारचे पर्याय आपल्यासमोर दिलेले आहेत. तर यामध्ये बघूया नेमकं जे काही उत्तर आहे तर त्या त्यासाठी आपल्याला जो काही गद्य उत्तर आहे त्याकडे वळावं लागेल. तर यामध्ये शेवटचे जे काही दोन ते तीन ओळी आहे ते आपण वाचल्यानंतर आपल्या लक्षात येईल की दहावीच्या परीक्षेचा ताण निघून गेला. मग केव्हा त्या ठिकाणी त्यांना तुम्ही जर एक का काळजीपूर्वक त्या ठिकाणी पॅरेग्राफ गद्य उतारा जर वाचला तर त्यावरून लक्षातच येईल. मग इथून आपण पॅरेग्राफला सुरुवात करूया की आपल्या वर्गातले काही जण त्या टेकडीवर स्वतःहून थांबले, ते पुढे आलेच नाहीत. त्यांनी तिथे साफसफाई केली, झाडं लावली, झाडावर चढायला शिकले, थोड्या वेळासाठी थांबले तर काहींनी पुढे जाताना मार्ग बदलले. तसंच असताना दहावीच्या परीक्षेचं यावर टाळी देत दोघी हसल्या होत्या आणि त्यापासून मुग्धाच्या मनावरचा दहावीचा परीक्षेचा ताण निघून गेला होता. म्हणजेच मुग्धाला त्या ठिकाणी दहावीच्या परीक्षेचा ते काही ताण आलेला होता तर तो कमी करण्यासाठी राहीने काहीतरी एक दोन उदाहरणं किंवा भूतकाळातील एक दोन गोष्टी त्या ठिकाणी सांगितल्या, जेणेकरून दोघींचे जे ती आठवणीने दोघी त्या ठिकाणी हसल्या आणि हसल्यामुळे किंवा त्या दोघींमध्ये जी काही चर्चा झाली तर त्यामुळे थोडासा त्यांचं मुग्धाचे जे आहे तर मनावरचा ताण त्या ठिकाणी निघून गेलेला आहे. पॅरेग्राफ गद्य उतारा जर पूर्ण रीड केला तर व्हिडिओ मोठा होईल, यामुळे मी फक्त ज्या ठिकाणी उत्तर आहे तोच पॅरेग्राफ त्या ठिकाणी तुम्हाला हायलाईट करून सांगत आहे. पॅरेग्राफ दिसल्यानंतर किंवा व्हिडिओ पॉज करून तुम्ही तो पॅरेग्राफ त्या ठिकाणी वाचू शकतात, त्यावरून तुमच्या लक्षात येईल. पुढचा प्रश्न आहे तर योग्य पर्याय आहे त्यामध्ये राहीशी चर्चा केल्यामुळे पर्याय क्रमांक चार. कोणाच्या सानिध्यात कंपासपेटीचा जीव गुदमरत असे? चुकीचा पर्याय शोधा. आता या ठिकाणी पण चुकीचा पर्याय शोधायचा आहे. रंगपेटी, सॅक, कागदाच्या गुंडाळ्या की पुस्तक. आता कंपासपेटी कुठं ठेवतो आपण तर सॅकमध्ये ठेवतो, साहजिका साहजिकच आहे. त्यामुळे तिथे ठेवल्यामुळे तिचा जीव गुदमरत आहे हे आपल्याला पॅरेग्राफमध्ये उत्तर मिळेलच, पण तरी देखील या ठिकाणी आपण जर एक अंदाज त्या ठिकाणी लावला तर उत्तर येणार आहे आपलं सॅक, म्हणजेच पर्याय क्रमांक दोन या ठिकाणी आपलं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न आहे, दहावीच्या परीक्षेबाबत राहीने कोणती गोष्ट सांगितली नव्हती? तर कोणती गोष्ट सांगितली नव्हती की ती आपल्या शाळेत द्यावी लागते, परीक्षक वेगळे असतात, ती इतर परीक्षेसारखी असते, ती पूर्ण वर्षाच्या अभ्यासक्रमावर आधारित असते. यापैकी योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक की ती आपल्याच शाळेत द्यावी लागते, ही गोष्ट या ठिकाणी सांगितलेली नव्हती. बाकीच्या ज्या काही गोष्टी असतात त्या तिने सांगितलेल्या होत्या. तर याप्रमाणे पुढचा आणि या गद्य उतारा या ठिकाणी वर आधारित जे काही प्रश्न होते ते या ठिकाणी झालेले आहे. त्यानंतर एक कविता या ठिकाणी दिलेली असते आणि त्या कवितेवर आधारित आपल्याला काही प्रश्न दिलेले असतात ते पण आपण बघणार आहोत. तर या ठिकाणी कविता आहे, तुम्हाला दिसत असेल, तुम्ही व्हिडिओ पॉज करून त्या ठिकाणी बघू शकतात किंवा काळजीपूर्वक या ठिकाणी वाचू शकतात.
तर यावर आधारित पहिला प्रश्न आहे, नदी नदी शब्दाचा पर्यायवाची शब्द शोधायचा आहे. सरिता, सरासरी, भागवी आणि सरकी अशा प्रकारे चार ऑप्शन या ठिकाणी आपल्यासमोर दिलेले आहे. तर त्याचं योग्य उत्तर आहे सरिता. नदी शब्दाला पर्यायवाची शब्द आहे सरिता. पर्याय क्रमांक एक या ठिकाणी योग्य आहे. पुढचा प्रश्न आहे, आपण नदीला अवकळा आणली असे कवीला का वाटते? त्याला नेमके काय सुचवायचे आहे? आपण नदीला अवकळा आणली म्हणजेच काय केलं, एक प्रकारे आपण नेमकं काय केलं, तर यावर योग्य उत्तर येईल की आपण तिची दुर्दशा या ठिकाणी केली. नदीची जी काय काळजी आहे किंवा स्वच्छता आहे आपण घेत नाही, यामुळे आपण तिची वाईट अवस्था या ठिकाणी केलेली आहे. तर पर्याय क्रमांक चार या ठिकाणी योग्य आहे. पुढचा प्रश्न आहे, नदी आपल्या प्रवासात कोणाच्या गरजा भागवते? तर नदीचा जो काही प्रवास असतो, आता परत आपण एक वेळेस कविता बघूया जेणेकरून लक्षात येईल. इथे दिलेलं आहे की जो काही उत्तर आपण आताच बघितलं का होते तिची दुर्दशा पुढे म्हणजे तिची अवकळा का आलेली आहे. तर आपल्याला या ठिकाणी दिलेले आहे की तिच्या प्रवासामध्ये ती प्रवास करत असताना खळाळत वाहते प्रदेश असता दुर्गम, वाटेत भेटती गावे शेजारी, तर गरज भागवी त्यांची सारी, म्हणजे त्या गावांची त्या ठिकाणी गरज भागवण्याचं कार्य या ठिकाणी नदी करत आहे. म्हणून आपल्याला जो प्रश्न विचारलेला आहे की नदी आपल्याला प्रवासात कोणाच्या गरजा भागवते, तर दऱ्यांच्या, सांडपाण्याच्या, जलप्रदूषणाच्या, तर हे तीन पर्याय नसून योग्य पर्याय आहे गावांच्या त्या ठिकाणी गरजा भागवत आहे. पुढचा प्रश्न आहे, कवीला कोणत्या गोष्टीचा उलगडा होत नाही? प्रदूषण कसे झाले, कोणी गृहीत धरले, नदीचे पाणी कुठून आले आणि अवकळा. तर या ठिकाणी याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, नदीचे पाणी कुठून आले हे कवीच्या माध्यमातून किंवा कवीला या गोष्टीचा उलगडा त्या ठिकाणी होत नाही, या कवितेच्या आधारे आपल्या लक्षात येईल. इथे सांगितलेलं आहे की झुळूझुळू वाहे नदीचे पाणी आले कुठून सांगेल का कोणी, म्हणजे हा उलगडा त्या ठिकाणी झालेला नाही. पुढचा प्रश्न आहे, कवी नदीचा वाली असा उल्लेख कोणासाठी करतो? नदीचा वाली असा उल्लेख कोणासाठी करतो? वृक्षवेलीसाठी, तहानलेल्यासाठी, अवकळा आणणाऱ्यासाठी की डोंगरदऱ्यासाठी? या ठिकाणी योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, कवी नदीचा वाली असा उल्लेख. वाली म्हणजेच काय, तर एक प्रकारे मालक किंवा जो काही त्याची तहान भागवणं, तहानलेल्यांची जी काही तहान भागवण्याचं कार्य नदी करते, म्हणून तिला वाली असा शब्द या ठिकाणी वापरलेला आहे. पुढचा प्रश्न आहे, पुढचा आणि शेवटचा प्रश्न आहे या ठिकाणी, दुर्गम प्रदेशात तिचा प्रवाह नेमका का नेमका कसा असतो? दुर्गम प्रदेशात तिचा प्रवाह का नेमका कसा असतो? वेगवान, तुंबलेला, खळखळा खळाळणारा की संथ वाहणारा? तर या ठिकाणी योग्य उत्तर आहे खळाळणारा त्या ठिकाणी असतो, म्हणजेच खळखळ करणारा आपण ज्याला म्हणतो. तर पर्याय क्रमांक तीन या ठिकाणी योग्य आहे. याचं उत्तर देखील आपण बघू शकतो कवितेमध्ये.
खळाळत वाहते प्रदेश असता दुर्गम. तर या प्रकारे गद्य उतारा असेल किंवा कविता असेल यावर आधारित जे काही प्रश्न असतात तर ते अतिशय सोपे असतात. थोडीशी आपण जर काळजी घेतली तर यामध्ये पैकीच्या पैकी मार्क आपल्याला या ठिकाणी मिळू शकतात. म्हणून काळजीपूर्वक वाचन करणे हे या ठिकाणी महत्त्वाचे आहे आणि त्यावरून किंवा पर्यायावरून सुद्धा आपण उत्तर या ठिकाणी शोधू शकतो. तर अतिशय पैकीच्या पैकी मार्क आपण या टॉपिकमधून त्या ठिकाणी घेऊ शकतो. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंटद्वारे कळवा. त्याचप्रमाणे चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. Thank you.